हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी इथे शिवत आहे ब्लाऊज आणि ब्लाऊजची मी कटोरी शिवत आहे. तर बघा, मी इथे अस्तर कट केलेला आहे आणि अस्तर आणि साईड पार्ट जोडून घेत आहे. तर इथे मी अस्तर वेगळं कापावं लागते आणि आपला जो साडीचा कपडा असतो तो वेगळा कापावा लागतो. तर अस्तरचं ब्लाऊज याच्यासाठी म्हणतात की त्याला अस्तर लावल्यानंतर त्याची फिनिशिंग वगैरे छान येते आणि खूप दिवस टिकतो तो ब्लाऊज. तर आता मी सगळे इथे साईड पार्ट वगैरे कटोरी जेवढे पण ब्लाऊजचे जे पीसेस कट केलेले आहेत ते सर्व त्याला अस्तर लावून जोडून घेत आहे. तर बघा, सगळे वेगवेगळे पार्ट असतात. कटोरी साईड पार्ट झाले माझे शिवून. आता इथे मी डास टाकून घेते. कटोरीचा जो टक्स असतो तर तो टक्स घ्यायचा, इथे दीडचा घ्यायचा आणि लांबीला तीनचा घ्यायचा. रुंदीला दीडचा आणि लांबीला तीनचा घेतला आहे मी. तर बघा, आणि हा साईडचा कपडा कोणी कापून टाकतो किंवा मी फोल्ड करून ठेवत असते, त्याने कटोरीचा शेप छान येतो. तर आपल्या बघा किती छान कटोऱ्या बनवलेल्या आहेत. आता मी त्याला हे आहे आपली योगपट्टी, तर ही आपल्याला ब्लाऊजच्या खालच्या साईडनं म्हणजे कटोरीच्या खालच्या साईडनं लावतात. तर ज्या पण नवीन लेडीज शिकत असतील मशीन क्लास, त्यांनी माझा व्हिडिओ आवर्जून बघावा, कारण मी कसे जॉईन करते आणि खूप सोपी पद्धत आहे माझी जॉईन करण्याची, ब्लाऊज जॉईन करण्याची, ब्लाऊज आणि अस्तर जॉईन करण्याची खूप सो सोपी साधी पद्धत आहे माझी. तर सर्वांनी बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता माझे दोन्हीसुद्धा पट्ट्या तयार झालेल्या आहेत आणि व्यवस्थित त्याला कापून वगैरे घ्यायचं आहे, साईडचा जो कपडा असतो तो. तर बघा, आता हे साईड पॅटर्न झाले, कटोरी झाली आणि आता आला बाहीचा नंबर. तर हे सगळे वेगवेगळे पीसेस काटलेले असतात, तर हे सगळे आपल्याला अस्तरमध्ये जॉईन करावं लागतात. तर इथे मी ब्लाऊजची बाही कापून घेतलेली आहे. तर ही सरळ, कारण इथे जो लेस होती तर ही सरळ लावलेली होती आणि ही उकलता येत नव्हती, त्यामुळे मग मला अस्तर खालच्या साईडनंच लावून घ्यायचं काम पडलं. नाहीतर लेस जर निघाली तर लेस उकलूनसुद्धा आपल्याला बाही जोडता येते, पण ही लेस निघत नव्हती, त्यामुळे मग मी खालच्या साईडनंच डायरेक्ट अस्तर लावून घेतलं आणि व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतली बाहीला. तर ही मोजून घेतली बाही आपल्याला किती लागते काय लागते तर, आणि समजा जास्त कमी जास्त झाली तर लगेच कापून घ्यायची, व्यवस्थित करून घ्यायची.
तर खूप सुंदर कापड पण खूप छान आहे या साडीचं आणि कलर खूप सुंदर आहे. तर बघा दोन्ही व्यवस्थित करून घ्यायच्या. एक बाही झाली शिवून, आता दुसरी शिवत आहे. तर माझा हा पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ आहे. तर इथे मी जे अस्तर आहे अस्तर जोडण्यापासून तर पूर्ण ब्लाऊज होईपर्यंत माझा पूर्ण व्हिडिओ बघा. जे पण नवीन असतील त्यांनी तर नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर मला कमेंट करून सांगितले हे व्हिडिओ छान होता तर मी तुमच्यासाठी अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवीन. तर बघा माझी शिवण्याची पद्धत एकदम सोपी आहे. तर आता इथे आपले सगळे पार्ट तयार झालेले आहेत. तर इथे मी बाहीलासुद्धा दोन्ही बाही तयार झालेल्या आहेत. तर हा हेवी साईजचा ब्लाऊज आहे, जे मोठी साईजचा ब्लाऊज आहे तर हे बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे. त्यामुळे मग सगळ्या सगळे मापं वाढलेले असतात. तर बघा व्यवस्थित आता ही मा मी पॅटर्न कापून ठेवलेला आहे अस्तरवर. तर हे इथे जोडून ठेवते आणि व्यवस्थित बाहीला आकार आला की नाही बघते आणि थोडं कमी जास्त असलं तर कापून घ्यायचं. पण खूप साधी सोपी पद्धत आहे. आणि जर कोणाला जर माझा कटिंगचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की मला कमेंट करा, मी कटिंगसुद्धा दाखवणार. तर हा हेवी साईजचा ब्लाऊज आहे, बेचाळीस चौवेचाळीस आणि जेवढी चाळीसच्या नंतर जे जे साईज येईल त्याचे मी मग तुम्हाला व्हिडिओ टाकेन. कारण छोट्या साईजचे तर कोणी पण शिवू शकते, पण थोडी हेवी साईज आली की लगेच माणूस परेशान होते, कसं कसं करावं, कशी शिवा म्हणून. तर मी तुम्हाला हे सर्व व्हिडिओ दाखवणार आहे. तर बघा आता मी कटोरी टक्स वगैरे बनवून घेतलेत मी. तर आता मी इथं कटोरी जोडत आहे. हे साईड पार्ट आहे, त्याला कटोरी जोडून घ्यायची आणि डबल टिप द्यायची. डबल टिप दिल्यानंतर मग कधीच उकलत नाही. साईड पार्ट, कटोरी आणि ही योगपट्टी जोडून घेत आहे. तर ब्लाऊज कसं अस्तर जोडण्यापासून तर ब्लाऊज पूर्ण शिवण्यापर्यंत पूर्ण ब्लाऊज कसा शिवायचा पूर्ण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. तर बघा एक साईड आपली तयार झालेली आहे. आता परत दुसऱ्या साईडची कटोरी, साईड पट्टी आणि योगपट्टी हे तिन्ही जोडून घ्यायचे. संपूर्ण व्हिडिओ दाखवत आहे मी तुम्हाला ब्लाऊजचा कसं शिवायचं. तर तर ही योगपट्टी शिवून घेतली मी. खूप साधी सोपी पद्धत आहे माझी. बघा दुसरा पण पार्ट तयार झालेला आहे. तर आता ही हुक लुक पट्टी, तर या साईडनं हुक लावायची असते.
तर असे फोल्ड करून घ्यायचं, या साईडनं हुक लावायच्या, ही पट्टी दुमडून घ्यायची आत आतमधल्या साईडनं आणि याला हुक लावायचे. तर आता झालेला आहे, एक पार्ट तयार झालेला आहे. तर आता या साईडनं आपल्याला काचघरं करावं लागतात. काचघरं म्हणजे आपले हुका जे अडकवतो आपण त्याच्यासाठी जे बनवतो ती पट्टी बनवावं लागते. तर संपूर्ण मराठीमध्ये व्हिडिओ आहे माझा, नक्की तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही आहे पट्टी, ही पट्टी व्यवस्थित लावून घ्यायची
नाही रे,
आणि बघा कशी फोल्ड करायची पट्टी, हुक लावायची, ही
मास्तर पाहिलं ना हे मास्तर बापलोच हसते बाहेर.
हुक लावायची पट्टी आहे ही.
D J D J.
तर आता मी इथे गोट बनवून घेत आहे ब्लाऊजचा. तर गोटपट्टी बघा कशी घ्यायची, कोणी तिरकस कापून घेते पण मी सरळच कापून घेते. आणि बघा इथे फोल्ड करून लावायची आणि परत एक शिलाई घ्यायची म्हणजे निघत नाही ती, आणि व्यवस्थित कापून घ्यायचं म्हणजे आपला गोठ व्यवस्थित येतो. तर बघा खूप सुंदर गोट आलेला आहे ब्लाऊजचा. थोडंसं कमी जास्त असलं तर उकलून घ्यायचं लगेच. तर खूप सुंदर गोट आलेला आहे एकसारखा. झाले आता आपली एक साईडची, एक साईडचा पूर्ण पार्ट तयार झालेला आहे. आता दुसऱ्या साईडचा तर व्यवस्थित दोन्ही पण सेम ठेवून घ्यायचे, म्हणजे कमी जास्त असलं तर आपल्याला कटिंग वगैरे करून घेता येते, कमी जास्त कपडा असला तर आपल्याला कापून टाकता येतो. तर कोणी तिरकस पट्ट्या काढते पण मी सरळच काढते पट्ट्या. तर आता इथे बघा दुसऱ्या दुसऱ्या साईडचा पण गोट बनवून घेत आहे मी. तर बघा मी ही साडी आणली होती संक्रांतीच्या आदल्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशीच मी हे ब्लाऊज शिवलेलं आहे. तर बघा आपला आता फ्रंट पार्ट तयार झालेला आहे, म्हणजे समोरचा पार्ट आपला तयार झालेला आहे. बाही पण शिवून ठेवलेली आहे. आता कोणता पार्ट आला तर आपला बाक मागचा पार्ट आला. तर इथे मोजून घ्यायचं व्यवस्थित.
आणि जे साईडचा जास्तीचा कपडा असतो तो सुद्धा कापून घ्यायचा, म्हणजे फिनिशिंग छान येते त्याची. आणि आता इथे आपला हा मागचा मागचा भाग आहे, पाठीमागचा. तर पाठीमागचा भाग पण कसा जो जॉईन करते तर बघा, सरळ उलट करून घ्यायचं कपडा, कपडा सरळच ठेवायचा आणि त्याच्यावरतून अस्तर ठेवून द्यायचं. तर बघा शिलाई मारून घेते मी पूर्ण गळ्याला. आणि ह्या सिंपल गोलच गळा केलेला आहे मी, कारण घाई होती, संक्रांत होती, तर संक्रांतीच्या दिवशी शिवलेला आहे मी. आणि खूप छान साडी होती ही, त्याच्यामुळे मग म्हटलं घालायची. साडी आणली की लेडीजची कोणत्या पण हौस असते घालायची. तर बघा इथे गळ्यावर एक शिलाई मारून घेतली आणि याला काप द्यायचे. काप दिल्यानंतर मग व्यवस्थित गोट येतो. आणि इथे पाठीमागच्या साईडनंसुद्धा, खालच्या साईडनंसुद्धा शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपली फिनिशिंग व्यवस्थित येते. तर परत एक शिलाई घेते, म्हणजे जिथं आपण कट केलेला असते त्याच्यातून कपडा बाहेर येत नाही. आणि हे सर्व आता मी उलटं करून घेते, फोल्ड करून घेते. परत याच्यावर एक एक शिलाई मारून घेते. आतमध्ये दुमडला जातो, तर मग आता काय करायचं बघा, शिलाई मारून घ्यायची. आपला गोठ व्यवस्थित येण्यासाठी बघा इथे शिलाई मारून घ्यायची. तर खूप साधी सोपी पद्धत आहे माझी, तर नक्की मैत्रिणींनो करून बघा. आणि तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कोणत्या पण लेडीजमध्ये कला असली पाहिजे. तर माझं शिलाई कामसुद्धा येते मला, पार्लरचंसुद्धा येते. तर मी बाहेरचेसुद्धा ब्लाऊज घेते शिवायला. तर तुम्ही मला कमेंट करा तुम्हाला कोणत्या साईजचा ब्लाऊज शिवून पाहिजे, तर शिवून म्हणजे तुम्हाला कोणत्या साईजचा शिव हे पाहिजे कटिंग वगैरे, तर मी तुम्हाला कटिंग करून दाखवून कोणत्या साईजची कटिंग बघायची तुम्हाला, तर त्याचा मी व्हिडिओ टाकेल. तर पूर्ण गळ्यावरून शिलाई घ्यायची व्यवस्थित.
आणि गळ्यावर शिलाई घेताना थोडं हळूच घ्यायची, कारण एकदा एकच शिलाई घ्यावं लागते, त्याच्यावर परत परत शिलाई नाही घेता येत गळ्यावर. कारण एकच शिलाई जर असली तर आपण बिना लेसचासुद्धा राहू देऊ शकतो, बिना लेसचासुद्धा छान दिसतो असा गळा प्लेन एकदम. आणि जर दोन तीन शिलाई घेतल्या गळ्यावर मागच्या तर ते चांगलं नाही वाटत, म्हणून एकदम आरामात आणि व्यवस्थित घ्यायचं आहे. तर बघा किती सुंदर गळा आलेला आहे.
त्याचा अस्तर मुका आहे.
तर व्यवस्थित शिलाई करून घ्यायची म्हणजे व्यवस्थित आपला ब्लाऊज शिवला जातो. तर गळा बघा किती छान आलेला आहे, गोल गळा आलेला आहे एकदम. तर सर्व साईडनं आता याला शिलाई मारून घ्यायची म्हणजे कपडा व्यवस्थित होते आपला, गोळा होत नाही कपडा.
तर बघा आता इथे वेळ नव्हता, त्यामुळे मग मी आता साधीच लेस लावून घेत आहे. आता इथे टक्स पॉईंट देत आहे मी. तर टक्स मोजून घ्यायचा, आपली जी मधातली जी रेष येते आपण जे फोल्ड करतो तिथून मोजून घ्यायचं आहे. तर मी इथे पाच घेत आहे, आडवा पाच घेते आणि उभा साडेचार घेते. ज्या नवीन आहेत त्यांच्यासाठी खूप अशी उपयुक्त माहिती मी दिलेली आहे माझ्या व्हिडिओमध्ये, तर नक्की व्हिडिओ बघा. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे ठेव त्याचं. आता खाली पडलो का?
तर आता इथे मी डाच बनवून घेत आहे, डाच शिवून घेते.
तर बघा आपला साईड पॅटर्नसुद्धा तयार झालेला आहे. आपला मा पाठीमागचा गळा वगैरे, पाठीमागचा जो ब्लाऊजचा भाग असतो तो तयार झालेला आहे आपला इथे. आता मी याला लेस जोडून घेते, कोणत्या पद्धतीने लावायची तर बघत आहे. त्या मॅ साडीवर जी मॅच होईल तीच बघत आहे मी. तर आता मी इथे गळ्याला लावून घेतली लेस. तर मी ब्लाऊजची सर्व संपूर्ण माहिती मराठीमध्ये दिलेली आहे. तर माझ्या सर्व मैत्री मैत्रिणींनी नक्की व्हिडिओ बघा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा जे आपण लेस लावतो त्यावर डबल टिप घ्यायची, म्हणजे लेस निघत नाही. तर दोन्ही साईडनं मी लेस लावून घेत आहे. आणि हा माझा मराठीमध्ये सर्व संपूर्ण अस्तर जोडण्यापासून तर संपूर्ण ब्लाऊज तयार होईपर्यंत व्हिडिओ आहे. तर नक्की माझ्या मैत्रिणींनो पूर्ण बघा. पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आपला बॅक पार्ट तयार झालेला आहे, पाठीमागचा भाग तयार झालेला आहे आपला ब्लाऊजचा. तर आता मी त्याला समोरचा भाग जोडून घेते बघा. तर ज्यांना पण शोल्डर उतरतो ज्यांचा, तर त्यांनी बघा मी कशी स्टिचिंग करत आहे. सरळ नाही घ्यायचं कधीच मशीन, थोडीशी अशी तिरकस घ्यायची, म्हणजे आपल्या जो शोल्डरकडचा भाग असतो तो थोडासा तिरकस घ्यायचा. आणि आता मी इथे बाही जोडून घेत आहे. ब्लाऊज किती छोटं असते बघा, पण त्याला मेहनत बघा किती लागते. तर डबल टिप टाकून घ्यायची, एकदा बाही जोडल्यानंतर डबल टिप टाकून घ्यायची. तर झालेली आपली एक बाही तयार इथे आता.
आता दुसरी बाही लावून घेते मी. आणि बाही ही कधी पण मधातूनच, मधा जो ब्लाऊजचा आपला शोल्डर जिथे आपण जोडतो तिथूनच बाही लावायला सुरुवात करायची. म्हणजे दोन्हीकडचे दोन्हीचे भाग असतात साईड, तर ते व्यवस्थित येते. एका टोकापासून सुरुवात नाही करायची बाहीला लावायला, जो मधातून आपण शोल्डर जॉईन करतो तिथून सुरुवात करायची बाहीला लावायला. बाहीचा मध्य काढून घ्यायचा आणि तिथे कट करून ठेवायचं, म्हणजे बाही लावायला सोपी पडते. तर आता मी हे साईड शिलाई पण घेत आहे. पूर्ण ब्लाऊज माझा जोडून तयार होते आता. तर थोडंसं इकडे तिकडे होतेच, कारण बॉबिनमध्ये धागा कमी जास्त भरलेला असतो, तर तिथे अडकलेला आहे बॉबिन धागा. तर मी संपूर्ण माझा व्हिडिओ व्हिडिओमध्ये माझ्या मी ज्या पद्धतीने ब्लाऊज शिवते एकदम सोपी पद्धत ते तुम्हाला दाखवलेली आहे. तर माझ्या सव सर्व मैत्रिणींनो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर काही वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. काही चूक जर झाली तर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण चुका झाल्याशिवाय माणूस मोठा होत नसतो, माणसाकडूनच चुका होत असतात. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर मला कमेंट करून सांगितले तर मी अजून असेच तुम्हाला व्हिडिओ टाकत राहीन, जेणेकरून तुम्हाला माझ्याकडून सुद्धा काहीतरी माहिती मिळेल ब्लाऊजबद्दल. तर साईडचा कपडा कापून घ्यायचा, आपलं माप वगैरे व्यवस्थित बघायचं. आता हा ब्लाऊज माझाच आहे आणि मोठी साईज आहे, बेचाळीस मापाचाच ब्लाऊज आहे माझा हा. तर मोठी साईज आली तर कधीच घाबरून नाही जायचं, थोडंसं फक्त मापच वाढतात. मोठी साईज जी असते ब्लाऊजची त्याची मापच वाढतात, बाकी काही नाही, सेमच असते. तर इथे मी हुकाचे काच काचघर करून घेते. तर हे मशीनवरच करते मी, कारण खूप सोपं जाते मग हाताने लावण्यापेक्षा. कारण हे ब्लाऊज फाटेपर्यंत तसेच असतात. तर thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.